सद्गुरु साईनाथ महाराज साईनाथांच्या पवित्र नगरीमध्ये, पावन नगरी शिर्डी या ठिकाणी आज अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन ज्या परिवाराने केलं ते कानडे परिवार. या कानडे परिवाराचा असलेला हा एक सोहळा, तुम्ही असं म्हणाल प्रसंग दुःखाचा आहे, प्रसंग वर्षश्राद्धाचा आहे, याला सोहळा कस काय म्हणतात? माऊलींनी ही दोन सोहळे सांगितले. आज सेवेकरता जी ओवी निवडली त्या ओवीमध्ये कानडे साहेब हे दोन सोहळे सांगितले. कोणते? जन्माचा सोहळा आणि मृत्यूचा सोहळा. म्हणजे अगोदरचा सोहळा आणि शेवटचा सोहळा. शेवटचा सोहळा सुद्धा एवढा सुंदर होणं आणि वरुण राजाची हाजरी लागणं हे काहीतरी चांगलं लक्षण आहे. म्हणून वैकुंठवासी कैलासवासी गंगा भागीरथी जनाबाई उर्फ द्रुपदाबाई सखाराम कानडे, जनाबाई सखाराम कानडे यांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने आमच्या साखरवाडी येथील सोमय्या केमिकल्समध्ये कामगारांचं प्रतिनिधित्व करणारे आमचे कानडे साहेब, मारुतीदादा कानडे साहेब यांनी फोन केला आणि त्यांच्या निमित्ताने या कार्यक्रमाचा संयोग आला. मला असं वाटतं कानडे परिवारामध्ये ताई मी भरपूर कार्यक्रम केले, त्याच्यामुळे जवळजवळ सगळी पाहुणे मंडळी मला बऱ्यापैकी ओळखतात. तरी सुद्धा मागाशी कोणतरी आजीबाई आल्याच म्हणे, बाबा मागच्या वेळेस तुमची दाढी लय वाढेल होती. मनुष्य बाह्य लक्षणाहून आपण ध्यानात ठेवतो. मनुष्याची पारख, मनुष्याची ओळख आपण बाह्य लक्षणाहून करतो, परंतु संत मात्र बाह्य लक्षणाहून कुणाची तारीफ करीत नाही, कुणाची प्रशंसा करीत नाही, कुणाची स्तुती करत नाही. कारण संत हे अंतरंगाचे अधिकारी असतात. संत हे तुमचा अंतरंग पाहतात. मुलाच्या प्रती आई वडिलांच्या बाबतीमध्ये मुलाच्या मनामध्ये राजूभाऊ आई वडिलांविषयी काय भावना आहे ही त्याच्या अंतरंगातून दिसतं, तसं बाह्यरंगातून दिसतं, पण बाह्यरंगातून हे नाटकी असतं, वेगळी असतं. काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा, काय भुललासी वरलिया रंगा, तुका म्हणे नको वरपंग देवा.
वरवर दिसणारी सेवा किंवा वरवर दिसणारं रूप किंवा वरवर दिसणारी मोह माया जी असते ना महाराज, संतांनी याला महत्व दिलं नाही. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची. देव सुद्धा तुमचा आमचा अंतरंग पाहतो महाराज. देव तुम्ही किती किती चारीधाम केलं आणि किती तुम्ही देवदेव करतात काही नाही, याला काही महत्व नाहीये. याला महत्व नाही म्हणजे लगेच महत्व नाही असंही नाही, पण जेवढं महत्व तुमच्या अंतरंग भक्तीला आहे तेवढं त्याच्या इतकं महत्व मला असं वाटतं कशालाच नाही. घरामध्ये जर तुम्ही आई वडिलांची सेवा करत असाल आणि मग जर तुम्ही तीर्थयात्रा केल्या किंवा सगळं भ्रमण केलं तर त्या भ्रमणाला तीर्थयात्रेला अर्थ आहे. परंतु इकडे आई वडिलांचा शब्द जर पाळतच नसेल तुम्ही, माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता, बैरा झालो त्या गुणी, बैरा झालो, गर्वित बैरा झालो. कशामुळं? आईचा शब्द पाळला नाही, बापाचा शब्द पाळला नाही, त्याचा परिणाम पुढच्या जन्मामध्ये जन्माला येतानाच बैरा होणार. बैरा झालो या जगी बैरा झालो, बैरा झालो या जगी बैरा झालो. का बैरा झाला? नाही संत कीर्ती कानी ऐकिली, नाही संत सेवा घडियेली, नाही केले कथा श्रवण. कधी कथा पुराण श्रवण केलं नाही, कधी प्रवचन ऐकलं नाही, कधी कीर्तन ऐकलं नाही. प्रवचन चालू झालं तोपर्यंत हा बाहेर जाऊन उभा राहिला. तो म्हटला आता संपलं का मग जाऊ गिळायला. अहो जसं जन्माला आलो तसं खातोच आहे आपण, बरोबर आहे का नाही बाबळे पाटील? जसं जन्माला आपण आलो त्या दिवसापासून सांगा कोणता दिवस खाडा केला? तुम्ही म्हणाल महाराज एकादशी करतो ना. अरे बाबा, एकादशीच्या दिवशी तू एवढा खातो का तू इतर वारी सुद्धा ते खातो? एवढा आपण खातो. पण मी भाग्यवान समजेल महाराज कुणाला? गंगा भागीरथी जनाबाई यांना. त्यांचं दुसरं नाव टोपण नाव द्रुपदाबाई सुद्धा. तसं ध्रुपदाबाई म्हणजे द्रौपदी आहे की नाही? ते आपल्या गावरान भाषेमध्ये द्रुपदाबाई.
वैकुंठवासी गंगा भागीरथी जनाबाई या कानडे परिवाराला सोडून गेल्या. एक वर्ष झालं. मला असं वाटतं दहाव्याच्या वेळेस सुद्धा मीच होतो आणि श्राद्धाला सुद्धा योगायोग आहे. ज्यांचं स्मरण आज करतोय आपण ते साधारण स्मरण नाही, याला पुण्यस्मरण म्हटलं. काय श्राद्ध करायचंय हो, नाही केलं तर काय बिघडतं, याच्यावरच आपल्याला चर्चा करायची. कारण ज्ञानोबारायांनी सांगितलं महाराज, देहाची या गावा आलिया, देहरूपी गावाला आलेला जो जीवात्मा आहे त्या जीवात्म्याला हे दोन सोहळे टाळता येत नाही. कोणते कोणते? जन्माला येण्याचा सोहळा. ज्यावेळेस आम्ही जन्माला येतो त्यावेळेस कोणत्या कुळात, कोणत्या वर्णात, कोणत्या धर्मात, कोणत्या घरात जन्माला येणारे आपल्याला माहीत नसतं. तरी सुद्धा आपल्याला काही करता येत नाही, पण तरी सुद्धा तो सोहळा लोक साजरे करतात. तो सोहळा लोक साजरे करतात. मुलगी जन्माला आली, आनंद होतो, लक्ष्मी आमच्या घरी आली. मुलगा जन्माला आला, कुळाचा वारस आमच्या घरात जन्माला आला, आनंद होतो महाराज. जन्माचा सोहळा आपल्या नकळत होतो आणि मृत्यूचा सोहळा सुद्धा आपल्या नकळत होतो. जन्माच्या आणि मृत्यूच्या या दोन सोहळ्याच्या मध्ये अनेक सोहळे आले. हिंदू धर्मशास्त्रामध्ये 16 संस्कार सांगितले. या 16 संस्काराचं वर्णन करत असताना बाकीचे संस्कार तुम्ही नाही केले तरी काही फरक नाही पडत. उदाहरणार्थ आपल्या धर्मशास्त्रामध्ये उपनयन नावाचा संस्कार आहे. मुलाला सगळ्यात पहिले घास भरवताना अन्न ज्या दिवशी तो खायला सुरुवात करतो त्या दिवशीचा सुद्धा मुहूर्त आहे, संस्कार आहे, सोहळा आहे. विवाह नावाचा सोहळा आहे. केला काय नाही केला काय काही फरक नाही पडत. परंतु हे दोन सोहळे असे आहेत, जन्माचा आणि मृत्यूचा. गोतृक्ष महाराज हे सोहळे टाळता येत नाही. कोणाला टाळता येत नाही? देवाच्या बापाला सुद्धा टाळता नाही येत. हे सोहळे कुणाला चुकले नाही महाराज. मग याला सोहळा शब्द का वापरला? त्याचं कारण असे, मनुष्य जन्माच्या तिथीला जेवढं महत्व आहे ताई, तेवढंच महत्व मनुष्य कोणत्या तिथीला गेला. शूर ओळखावा रणी आणि साधू ओळखावा मरणी. शूर जर कधी ओळखायचा असेल कानडे साहेब तर तो रणांगणामध्ये कळतो. त्या पद्धतीने साधू कसा होता हे त्याच्या मरणाच्या तिथीहून कळतं ना. काय जुनी माणसं होती, जुनी जाणती माणसं काय काही सांगून गेली, सांगून भीष्माचार्य सांगून गेले, मी याच तारखेला आणि याच दिवशी मरणार, मी ज्या दिवशी मरणार त्या दिवशी भगवान परमात्मा माझ्या डोळ्यासमोर असणार. आणि मग